5, 4, 3, 2, 1.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यास कंपनीच्या विरोधात रस्ता रोको, शिवसेना उपतालुका प्रमुख विष्णू जाधव यांचा इशारा. देवळा तालुक्यातील मेशी व परिसरात इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीच्या तणनाशकाच्या फवारणीने 100 एकरवरील कांदा पूर्णपणे खराब झाला आहे. 50 ते 60 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, सहखासदार भास्कर भगरे सर, आमदार राहुल दादा आहेर यांनी पाहणी केली. तसेच कृषी विभागाने पंचनामे देखील केले आहे. परंतु ठोस असा मार्ग निघत नसल्याने येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते रस्ता रोको करतील, असा इशारा शिवसेनेचे शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख विष्णू जाधव यांनी दिला आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी उपसंपादक श्री विष्णू जाधव, कसमादे.
तालुक्यातील मेशी आणि परिसरातील काही शेतकऱ्यांनी इंडिया पेस्टिसाईड लिमिटेड कंपनीच्या चुकीच्या औषधाच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचा कांदा पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे. जवळजवळ 100 एकराहून अधिक हे क्षेत्र आहे. तर या कंपनीकडून शेतकऱ्यांना आशा आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. काल परवाकडेच राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, खासदार भगरे साहेब, राहुल आहेर हे येऊन गेलेत, त्यांनी पाहणी केली, पण ठोस असा याच्यातून मार्ग निघत नाही. त्यामुळे मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख या नात्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर आणि जास्त मिळण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक कंपनीच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत.
तानाजी दत्तू शिरसाट त्यांचं हे कांद्याचं क्षेत्र इंडिया पेस्टिसाईड लिमिटेडचं क्लोगोल्ड हे औषध फवारल्याने सर्वच कांदे भुईसपाट झाले.
पंचनामे झाले का?
पंचनामे झाले, सगळे झाले.
भरपाई?
भरपाई अजून सर्व मंत्री महोदय, सर्वच साहेब वगैरे येऊन गेले, पाहणी झाली. आता पुढे सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेच, तरच शेतकरी कुठेतरी पुढचं पाऊल टाकू शकतो.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
बाळू शिरसाट.
हम्म.
जमीन आईच्या नावाने आहे, लीलाबाई बाळू शिरसाट.
हम्म.
तर आम्ही कांद्याला तणनाशक मारलं तर ते IPL कंपनीच्या ज्या पुड्या होत्या त्याच्यामुळे पूर्ण कांदा हा खराब झाला.
हम्म. हम्म.
जे 1.75 एकर क्षेत्र आहे माझं, पूर्ण जळून खाक झालं.
हम्म.
तर आम्हाला भरपाई मिळावी एवढी अपेक्षा कंपनीकडून.
पंचनामे झालेले आहेत?
पंचनामे झालेले आहेत, अधिकारी आले होते, आमदार साहेब आले होते, काल रात्री कृषी मंत्री पण आले होते कोकाटे साहेब.
हम्म.
आम्हाला सगळ्यांकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर भरपाई शासनाकडून म्हणा, कंपनीकडून लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा.
दादाजी बाबुराव शिरसाट.
काय नुकसान झालंय?
हो, नुकसान झालं.
का बरं?
ये फवारणी केली.
कुठल्या कंपनीची?
ते IPL फवारणी मारली, ते 8 दिवसानंतर कळलं, खाद्य पण टाकलं गेलं.
IPL.
नंतर असा असा प्रकार झाला की पूर्ण कांदा लॉस झाला, 3 एकरमध्ये पूर्ण गेलं.
काय पंचनामा झालाय का?
हो, पंचनामाला आले होते साहेब, पंचनामा करून गेले.
हम्म.
पण नंतर मग हा एक गट भरपाई पाहिजे आपल्याला, एक गट बाकी होता.
भरपाई. किती गेलं क्षेत्र?
जेमतेम खालचे जवळजवळ 3 एकर खाली गेले, खालच्या मळ्यात आणि ह्या मळ्यात 3 एकर, 6 एकर क्षेत्र.
सगळं मिशीमध्ये किती क्षेत्र झालंय? 100 का?
हो, 100.
100 एकर 100 एकराचं नुकसान झालेलं.
हो, 100 एकर. हो, 100 एकराचं पूर्ण नुकसान झालं.
तुम्हाला आता भरपाई पाहिजे.
हो, भरपाई पाहिजे, दुसरं काही नाही. नाही त्याच्यावर उठणं बसणं आहे आपलं. चालेल.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर,
सॉरी बरं का, मी थोडा लेट झालो.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती द्या. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा,
IPL कंपनीचं कुठं मेशीला औषध मारल्यामुळे 100 एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्या कांदा मी आता तिथं पाहायला आलो, तिथं कांदा जागेवर शिल्लक नाही, त्यांच्या मातीवरही परिणाम झालेला दिसतोय. तर तुम्ही ताबडतोब व्हिजिट करून त्या कंपन्या सील करायला पाहिजे ताबडतोब. तर त्या औषधं
लढर तू बळीराजा वाट ही.